नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मूगाची भाजी आणि हे मूग आपण ना भिजत वगैरे घालणार नाही आहे, तर आपण हे उकडून घेऊन मग त्याची आपण भाजी करणार आहोत. आणि ही भाजी ना खूप चवीला छान लागते, तुम्ही ही टिफिनसाठी वगैरे देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी काय केलं, अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त असे मूग घेतलेले आहेत आणि ही 4 जणांसाठी मी भाजी करते. तर हे मूग आहेत ते मी निवडून घेतलेले आहेत आणि 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर इथे गॅसवरती मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले मूग आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. तर आता हे मूग आपण यामध्ये घालून घेऊया. आणि हे मूग आहेत ते मी बारीक साईजचे घेतलेले आहेत, तुम्ही मीडियम साईजचे पण बाजारामध्ये आहेत ते घेऊ शकता किंवा बारीकवाले घेऊ शकता. तर आता हे आपण ना 10 ते 15 मिनटं छान मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. पण त्याआधी मी यामध्ये एक घालते बटाटा. बटाटा घातल्याने भाजीला खूप छान चांगली चव येते. तर आता बघा आपण झाकण ठेवून हे मूग शिजवून घेऊया. तर आता बघा इथे 10 ते 15 मिनटं होऊन गेलेले आहेत आणि आपले हे मूग आहेत ते छान शिजलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, अगदी एकदम छान शिजलेले आहेत. फक्त आपल्याला आता ही फोडणी द्यायची आहे आणि बटाटासुद्धा छान शिजलेला आहे. तर फोडणीला आपल्याला कांदा वगैरे लागणार, त्याची तयारी आपण हे करून घेतलेली आहे. तर आता आपण भाजी ही फोडणीला घालून घेऊया. तर इथे बघा मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, त्यानंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून तीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची अर्धा मिनिटभर. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा एक, आणि कांदा आहे तो हलका ब्राऊन झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला हा कांदा आहे तो परतला गेला आहे छान. त्यामध्ये घालूया एक छोट्या साईजचा टॅमॅटो बारीक चिरून आणि आता आपल्याला हे कांदा आणि टॅमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावरती, इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे तिखट. तिखट मी इथे 1 चमचाभर घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. पाव चमचा इथे घातले हळद, गरम मसाला घातला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा इथे गोडा मसाला घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालून हा मसाला चांगला तेलावरती परतून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे मसाल्याला. तर आता आपला हा मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता उकडून घेतलेला बटाटा घालूया. हे बघा उकडून घ्यायचा आणि तो सोलून वगैरे त्याचे बारीक असे काप करून घ्यायचे आणि तो सुद्धा या मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर आपण हे उकडून घेतलेले मूग यामध्ये परतून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान टेस्टी भाजी होते आणि हे तुम्ही सकाळच्या टिफिनला वगैरे देऊ शकता. तर आता बघा हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे मी अगदी 1 वाटीभर घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही कारण आपले मूग आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत. तर आता बघा यामध्ये मी पाणी वगैरे घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता 5 मिनटं मी उकळी काढून घेतलेले आहे आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरून.
इथे बघू शकता तुम्ही. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आजची ही जी मूगाची भाजी आहे ती तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.